हॅलो नमस्कार, कशात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. बघा आम्ही कुठे फिरायला आलो आहोत, तुम्हाला व्ह्यू दाखवते. बघा किती छान व्ह्यू आहे की नाही, छान हिरवगार. आणि इकडे अयांश आणि अयांशचे पप्पा आहेत, बघू शकतात मस्त. आणि इथलं मंदिर बघा किती मस्त आहे, छान. चला चला चला, लावला आहे का हो मंदिर? श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री गोविंदेश्वर महादेव मंदिर बघा, सगळं गोल्डन गोल्डन दिसत आहे. बघा किती छान, असं वाटत आहे की सोन्यानेच केलं आहे की काय बा, म्हणून सोन्याचा कलर दिलाय. बघा अयांशची मस्ती दाखवते बघा, कुठे पण आलं तर अयांश इकडे बघ बेटू, किती छान दिसत आहे ना तू. हो, आतमध्ये शिवपिंडी वगैरे आहे, तुम्हाला दिसू शकत असेल इथून. बघा मस्त छान छान. आणि सगळी लाइटिंग वगैरे लावलेली आहे मस्त मंदिरामध्ये. इकडे झाडं वगैरे आहेत आणि इकडे खाली वगैरे तुम्हाला पार्टी वगैरे करायची असेल त्याच्यासाठी मस्त स्पेस वगैरे दिलेला आहे. मस्त छान इकडे पण झाडे आहे मंदिराच्या. आणि सगळीकडे देवांच्या म्हणजे अशा मूर्त्या काढलेल्या आहे. बघा इथं कृष्ण भगवान आहे, या साईडला पण आहे मस्त. त्यांच्या हातामध्ये बासुरी वगैरे पण देऊ शकतो आपण मस्त छान. आणि इकडे नंदी महाराज आहेत बघा, छोटूशे मस्त क्यूटशे नंदी महाराज बघा, मस्त वाटत आहे ना, छान छान व्ह्यू. तर बघा मस्त इथं गॅलरी वगैरे पण दिलेली आहे मस्त. तिकडे व्ह्यू बघा मग किती मस्त वाटत आहे नाही, खूप छान वाटत आहे. आम्ही सहजच आज अशीच फ्री होतो म्हणून असेच बाहेर आलेलो आहोत. आता दोन दिवस झाले सफाई सफाई सुरू होती, म्हटलं चला कुठेतरी फिरून येऊया, त्याच्यासाठी अहोंनी म्हटलं चला जाऊया, म्हणून या मंदिराजवळ आलो. आम्ही जात आहोत कुठेतरी काहीतरी खाय प्यायसाठी, म्हणून हा दिसलेला होता इथे. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. काय करतो? भांडे खेळतो? हा, स्वयंपाक करते माझ्या दादू. दाखव काय काय करतो, काय बनवलं दाखव. अरे बाबा, अशा वेळ मला काय बनवलेलं तू, काय बनवलं दे बरं मला, दे ना खायला दे ना. बघा अंशला दिवे मिळाले, त्याच्यामध्ये स्वयंपाक करून राहिला आहे. अंश बेटा काय काय बनवलं? भात भाजी? अरे बाबा दे ना, पप्पाला देते का? हा, कसे खायचे सांग ना मला, कसं खायचं, कसं खायचं सांग ना, दे ना मला. नाही देत आहे बाबा खेळण्यात. अयांश मस्त, अयांशला मिळालेला आहे दिवे, तर त्याच्यामध्ये मस्त तो स्वयंपाक वगैरे छान करत आहे. आणि मला पण देत होता, भातभाजी बनवलं बा म्हणून असं सांगत होता. मी तुम्हाला दाखवते बरं, टपामध्ये जे आपण झाडं वगैरे ठेवतो की नाही पाण्यामध्ये, त्याला काय म्हणतात, त्याचं नाव वगैरे तर मला माहिती नाही, पण ते तुम्हाला दाखवते. बघा इकडे चिखल आहे, त्याच्यामध्ये आहेत ते लागलेले. बघा इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवू का थोडासा. तर तिकडे गेलो की नाही, तिकडे मस्त नारळाचे झाडं वगैरे आहे. इकडे बिलकुल गोव्यासारखी फिलिंग येऊन राहिली असं वाटत आहे. तिकडे मस्त नारळाचे झाडं आणि इकडे मस्त एबीसच्या वगैरे नाही का हॉटेल्स वगैरे आहे मस्त छान. इथे तुम्ही येऊ शकतात जर आमच्या इकडची जवळपासची असाल तर. खूप छान छान व्ह्यू आहे. तर चला व्हिडिओमध्ये घरातून निघालेला आहो, आता आम्ही चाललो, बघूया आता नवरोबा काय चालतात बा म्हणून.
हसून राहिले.
आपल्याला कधीतरी फॅमिलीसाठी वेळ काढावाच लागतो, नाही ते वेळ काढायचंच, कारण की रोजचे दिवस काही सारखे राहत नाही. आणि बाहेर जरा फिरायला गेलो तर जरा मन मोकळं होऊन जाते आणि बाहेरचं वातावरण पाहून तर खूप आनंदच होतो मला. माझ्या अयांशला आणि मला खूप जास्त फिरायला वगैरे आवडते. माझ्या अहोंना जेव्हा पण आम्हाला फ्री टाईम मिळते तेव्हा पण माझे अहो आम्हाला बाहेर घेऊन जातात, आमची सगळी इच्छा पूर्ण करतात ते. आणि बघू शकतात आम्ही इथून निघालेलो आहोत आणि सकाळी नाश्ता वगैरे केलेला होता, मस्त उपमा खाल्लेला होता सकाळी घरी. आणि आज आहे करवा चौथ होतं म्हणून त्या दिवशी आम्ही घरी स्वयंपाक केलेला नव्हतं. बाबा तर गावी गेलेले होते हे तुम्हाला माहीतच आहे. आईचा पण उपवास होता त्या दिवशी आणि म्हटलं चला आता आपल्याला उपवास तर नाही, मग म्हटलं चला जाऊया कुठेतरी फिरून येऊया म्हणून आम्ही गेलोत निघालो. आणि आम्हाला छत्तीसगडचे आयटम खायचे होते, पण त्या दिवशी तर काय आम्ही ज्या दिवशी बाहेर निघालो तर आम्हाला काही खाय प्यायचं असलं की हेच खायचं आहे, त्याच दिवशी सगळं काही दुकान बिकान सगळं बंद राहते. आणि मी इथे हसायला लागली कारण की एका स्टॉलमध्ये आम्ही थांबलेलो होतो, तिथे माझ्या बाळाची चप्पलच हरवून गेली, तेच आम्ही शोधत होतो.
काय आलं सांग बरं, काय बेटा? हंबा आलं, हंबा. ए चल हट हट, प्राणी हिंसाच करून देते. हात नुसता त्रास देते माझ्या दादूला. हो ना दादू, आपण काय खायला आलो? डोसा खायला आलो ना? कसं करते बेटा, जवळ येते खायला. हत म्हणून दे त्याला, हत. हो, काय करायचं, मारायचं?
अयांश डोसा खूप आवडतो त्याला, कारण की तो माझ्या पोटामध्ये होता तेव्हा मी खूप सारे डोसा खाल्ला आहे म्हणून त्याच्याही फेवरेट खूप डोसाच आहे. आम्ही इथे मस्त डोसा वगैरे एन्जॉय केलो. त्याच्यानंतर मस्त फ्राईड राईस बोलावले होतं, ते पण खाल्लं. फ्राईड राईस खाऊन झाल्याच्यानंतर थोडासा दूर गेलो, मग तिथे होता एक गुपचूपवाल्याचा स्टॉल, तिथे दहीपुरी वगैरे खाऊन घेतलेला होतं. मस्त बाहेरचंच खाऊन आज मस्त पोट भरायचं होतं, तर ते पण खाल्लं. आणि ते खाऊन झाल्याच्यानंतर त्याच्याच नंतर स्टॉल होता याचं काय म्हणतं रे बदाम शेक वगैरे जातं, तोही पिऊन घेतलं. मस्त थोड्या थोड्या वेळाने जे जे दिसत होतं ते ते सगळं खाऊन घेतलं. आणि माझ्या अयांशला तर बाहेरचं खूप जास्त आवडते, तो चटोरम आहे आणि बाहेरचं खाताना कधीच त्याला बेटा आ कर आ कर असं कधी नाही म्हणावं लागेल, तो स्वतःच आ करते आणि मम्मा दे मम्मा दे असं म्हणून मागतो. आणि घरी त्याला काही पण चारायचं असलं तर त्याला काही खायचं राहत नाही असं राहते, एवढे नखरे करत असतो. तुमचं पण बाळांना बाहेरचं आवडते का मला नक्की सांगा. आणि आपलं नेहमी हे असते का बाहेरच्या वस्तू त्यांना जास्त चारायचं नाही, पण पोरांना काय आपल्यालाच आवडते तर त्यांना तर आवडणारच आहे. मग तिथून आम्ही निघालो घर घरासाठी. तर आम्ही आता घरी चाललो. तर आयंशची चप्पल हरवली होती, त्याच्यातच आमचा अर्धा तास गेलेला होता बघायचा, पण मिळून गेली बा, कारण की ती फेवरेटच चप्पल आहे मस्त. बघा ना अयांशच्या चेहऱ्यावरची खुशी तर बघा, मस्त त्याला आवडते आणि बसत नाही, त्याला उभंच राहायचं राहते मम्मी पप्पाच्या मधामध्ये, त्याला बस म्हटलं तरी नको.
काय खेळतो रे तू? बी कशाचा चम्मच आहे बेटा? टा.
हा चल, तू जेवतो का? ये माझ्याकडे ये, ये इकडे. जेवतो का दादू? दादू, तू जेवण करतो दादू? अरे बापा, चमचा गोडी खेळते अयांशू. दाखव इकडे लवकर ये इकडे. चमचा गोडी, वाव. इकडे दादा, असंच खेळशील. आम्ही छोटे होतो ना तर असेच खेळत होतो. जसा चम्मच पकडला ना तिथे गोळी टाकत होतो. बेटा, इथे इथे. हो दादू, तू मला चोको म्हणून दाखव. चोको, चोको. हा, इकडे इकडे ना, मम्माकडे ये ना. चोको म्हण बरं, चोको. आई, बाबा, मम्मा, पप्पा, दीदी, हा आतू.
आई, बाबा, मामा, पप्पा, दीदी.
तू नाही, आतू. अभि <laughs> आतू. गदू सगळं काही बोलता येते पण आतूच नाही म्हणता येत अयांशला. बाबाची आठवण येते? अबे, दिवसभर बाबा बाबा करत राहते ना, आता आठवण नाही येत आहे तुला? खरं सांग, बाबाची आठवण येते खरंच? मी तर चॉकी घेतली आहे. कोणाला पाहिजे चॉकी? कोणाला पाहिजे चॉकी आहे? कोणाला पाहिजे? अयंशूला? अयंशू, चॉकी पाहिजे? पटकन ये, पटकन ये. घराच्या गोल गोल राऊंड मारत आहे बदमाश. आता आम्ही करणार आहोत जेवण आणि आईचा आहे करवा चौथचा उपवास, तर त्या चंद्राची वाट बघत आहे. इकडे चंद्रू, इकडे चंद्रू, इकडे. बदमाशा एक नाही ऐकत. आता बघा इकडून येते की काय तर. ये पटकन ये. आणि आज करवा चौथ पण आहे आणि संकट चतुर्थी. अयांश आणि मी मस्त जेवण करायला बसलो. अयांश, जेवण करतो तू? काय खातोय बेटा? काय खातो? अरे वा, पोळी आणि वरण खाताय. आज आमच्या घरी कशाची भाजी बनलेली आहे मी तुम्हाला दाखवते. आज आम्ही केली आहे फ्लावर्सची भाजी, कढी, वरण, भात, पोळी केली आहे आणि आईने केलेले होते मोदक. बघा, या तुम्ही सगळेजण जेवण करायसाठी आमच्यासोबत. हो ना दादू? या म्हणे, या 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 जेवायला सगळेजण. हा बसा म्हणते तिथे सांगत आहे. खूप छान झाली आहे फ्लावर्सची भाजी, खूप दिवसानंतर खात आहे तर खूप टेस्टी वाटत आहे. आणि कढी आणि वरण आहे अयांसाठी मस्त, तर तो पोळी खात आहे त्याच्यासोबत. तर आम्ही जेवण करतो, मग मिळतो. Okay, bye bye.
ज्या दिवशी चंद्राची वाट बघितलं ना त्या दिवशी चंदामामा काही निघतच नाही. बघा, आई इकडून बघत होती तर तिकडूनही दिसत नव्हता ती. आम्ही इकडून बघत होतो, इकडूनही नाही. अहो, दोनदा वर जाऊन बघितले तरी पण दिसत नव्हता. पेपरामध्ये तर सांगितलं होतं की आठ वाजता निघणार आहे, काही तो आठ वाजता निघाला नाही बा. दहा साडे दहा वाजता मग जसं तसं चंदामामा दिसला. आईने दर्शन करून घेतलं आणि दोन मिनिटातच लपून गेला. आणि आमचे बाबा काही होते नाही, बाबा गावी गेलेले होते, म्हणून आईने चंद्राला बघूनच व्रत सोडलं. आणि पाण्यामध्ये परात राहते, त्याच्यामध्ये पाणी टाकून तिथे पण पूजा करतात, जर आपले नवरोबा नसले तर, कुठे गेले असतील तर बा. आणि थोड्या वेळाआधी व्हिडिओ कॉलवर पण आम्ही बाबाला दाखवलो. आईची इथे पूजा वगैरे पण झाली, त्यांनी पण जेवण केलं, आम्ही पण केलं. आणि आता झोपायची वेळ आलेली आहे.
आलो होत वर आपल्या रूममध्ये, आमच्या बेडरूममध्ये. हो ना अयांश? अयांश इथे खेळत आहे छान छान. अयांशला आता झोप येत नाही आहे. आता वाजले आहे बघा साडे अकरा होऊन, तरी दादूला काही झोप नाही येत आहे. किती वाजता झोपतो दादू तू? बारा वाजता झोपतो आमच्या अयांशू. तुला झोप नाही येत आहे दादू? तू कुठं झोपतो सांग बरं अयांश माझा. माझ्या अयांशची जागा कोणती आहे? असं. आणि मम्मा कुठे झोपते? अच्छा इथे. आणि पप्पा तिकडे झोपतात, दादू मधामध्ये झोपतो. हो ना? अरे वा. हा तर चला आता अयांशी मस्ती अशीच सुरू राहणार आहे. आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय बाय. बाय कर अयांश. बाय सर्वांना. हर्षदा बाय कर ना बेटू. Bye, good night. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचे कोणते व्हिडिओ आवडणार आहेत ते तुम्ही मला सजेस्ट करू शकतात की ताई हे व्हिडिओ बनव, ते व्हिडिओ बनव, मी तसे व्हिडिओ बनवणार. बाय बाय. बाय कर दादू, बाय.